नमस्कार, मी सुजित तांबडे. आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहे तो म्हणजे गुन्हेगारी विषयक वार्तांकन, ज्याला आपण क्राईम रिपोर्टिंग म्हणतो. ते क्राईम रिपोर्टिंग कसं करावं, त्यासाठी आवश्यक असणाऱ्या बाबी, बातमी नवोदित असलेल्या बातमीदाराने या क्षेत्रामध्ये जेव्हा आपल्याला कामकाज करायचं आहे त्यावेळेला कशा पद्धतीने खबरदारी घ्यावी आणि त्यासाठी कोणकोणत्या पद माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोचू शकतो आणि ती माहिती आपल्यापर्यंत पोचू शकतो, याचा विचार आपल्याला आजच्या या विषयामध्ये करायचा आहे. गुन्हेगारी वार्तांकन जे आपण म्हणतो तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपण जर विचार केला तर काही बीट्स असे आहेत की ते खूप लोकांना त्याच्यामध्ये खूप आवड असते वाचायला, ऐकायला. प्रत्यक्ष लोक त्यापूर्ण तटस्थपणे पाहत असतात. त्यामधला एक जो क्षेत्र आहे तो म्हणजे गुन्हेगारी. लोकांना दोन प्रकारच्या क्षेत्रामधलं ऐकायला वाचायला खूप आवडतं, ते म्हणजे राजकारण आणि दुसरं गुन्हेगारी. आता याच्यातून गुन्हेगारी वार्तांकन करताना आपल्याकडे कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे, त्याचबरोबर हे गुन्हेगारी वार्तांकन का करावं, कशासाठी, हे देखील आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. कारण जेव्हा आपण गुन्हेगारी विषयक वार्तांकन करतो त्यावेळेला आपण गुन्हेगारी विषयक वार्तांकन करतो हे लक्षात घ्यायला पाहिजे. आपण कुणीही पोलीस नाही किंवा गुन्हेगारांशी जवळीक नाही असं तटस्थपणे भूमिका आपल्याला बजावावी लागते. कारण गुन्हेगारी वार्तांच्या संदर्भातलं वार्तांकन करताना ही तटस्थतेची भूमिका ही कायम आपल्या मनामध्ये असली पाहिजे, आपल्या डोक्यात असली पाहिजे. कारण जर का ते झालं नाही आणि एक पाऊल आपण दुसरीकडे गेलो किंवा एखाद्या कुठल्या तरी आपण जवळ कोणाच्या तरी गेलो तर ते वार्तांकन हे योग्य पद्धतीने होणार नाही. त्यामुळे सगळ्यात स पहिला महत्त्वाची बाब म्हणजे अत्यंत तटस्थ राहून एक सामाजिक दृष्टीने विचार करून गुन्हेगारीविषयक वार्तांकन केलं पाहिजे आणि ते करताना काय काय खबरदारी घ्यावी याचा आपण इथं विचार करणार आहोत. आता ह्याच्या ह्याची गरज का आहे, तर मी मग बोलल्याप्रमाणे की लोकांना खूप आवडतं ते वाचायला. आता ही आवड जेवढी असते त्यावेळेला तेवढाच तो धोकाही असतो. मग कुठली बाब माहिती आपण द्यायची आणि कोणती द्यायची नाही याची खूप काट काट कटाक्षाने लक्ष देणं आवश्यक असतं. कारण ते दिलं नाही तर एक वेगळ्याच प्रकारची माहिती लोकांपर्यंत पोहोचू शकते. एखादा गुन्हा घडला, उदाहरणार्थ आपण घेऊ, खुनाचा गुन्हा घातला, तो खून कसा झाला, तर हा खून कसा झाला याच्या डिटेल्स किंवा त्याची माहिती जी आहे ती जी पोलिसांचा जो एफ आर आय असतं त्यामध्ये असते.
पूर्णपणे कशा पद्धतीने तो गुन्हा घडला याचे सविस्तर वर्णन त्यामध्ये केलं असतं. मग तुमच्यापर्यंत ती माहिती मिळते, ती मिळाल्यानंतर तो कसा त्यांनी केला खून याचं सविस्तर वर्णन करणं अपेक्षित नाही. तो झाला खून इथपर्यंत ठीक आहे, परंतु मग याचा अर्थच काय, तर आपण अत्यंत अलर्ट राहिलं पाहिजे की यातली कोणती गोष्ट आपण द्यायची आणि कोणती द्यायची नाही हे खूप खूप कटाक्षाने पाळायचं असतं. खास करून विशेषतः आपण पाहतो तर बलात्काराचा गुन्हा हा जो असतो याच्यात तर खूप खबरदारी घ्यायची असते. म्हणजे संबंधित असलेल्या तक्रारदार काय तरुणी किंवा महिला असेल त्यांची नावं न देणे, त्यांचं नाव डिस्क्लोज होणार नाही किंवा ते लोकांना समजणार नाही या दृष्टीने पण आपण विचार करायचा असतो. अगदी बऱ्याचदा सगळ्या त्याच्यात सविस्तर माहिती दिलेली असते, पण ती माहिती देताना कोणती गोष्ट आपण टाळायची, ती का टाळायची असते, तर त्यात दोन गोष्टी आहेत. एक सामाजिक दृष्टिकोन पण असतो आणि दुसरा कायदेविषयक पण असतो. म्हणजे अल्पवयीन व्यक्ती आहे, त्या अल्पवयीन व्यक्तीने किती क्रूर असा गुन्हा केला असला तरीही त्याचं नाव द्यायचं नाही, तर ती ती खबरदारी आपण घ्यायची असते. आणि त्यामुळं गुन्हेगारीविषयक आपण जेव्हा एखादं रिपोर्टिंग करत असतो तेव्हा या गोष्टींची सगळ्यात प्रथम आपल्याला काळजी घेणं फार गरजेचं आहे. आता गुन्हेविषयी पा घेत असताना आपल्याला बऱ्याच गोष्टी, याचा अर्थ असा नाही की कुठलीही गोष्ट असेल तर आपल्याला थोडीशी माहिती त्याची हवी असते. आता तुम्ही म्हणाल की मग गुन्ह्याविषयक माहिती आपल्याला मग गुन्हेगारांशी काय परिचय पाहिजे असतो का, पोलिसांशी परिचय हवा असतो का, तर असं अजिबात नाही. बेसिक काही गोष्टी ज्या असतात त्या आपल्याला माहिती करून घ्याव्या लागतात. म्हणजे आता समजा आपण गुन्हेगारीचा राज्याचा जर थोडासा आढावा घेतला तर आपण वाचनाच्या माध्यमातून त्याची काही पुस्तकं असतात त्या पुस्तकांच्या माध्यमातून किमान आपण माहिती करून घेतली पाहिजे. म्हणजे आता समजा राज्यातल्या गुन्हेगारीचा आपण विचार केला तर एकोणीसशे सत्तरच्या सुमारास आपली गुन्हेगारी ही जी आहे राज्यातली ही वाढत गेली, की ज्याला आपण गँगवार म्हणतो, हा शब्द वापरला जातो. तर ते गँग म्हणजे काय, तर ह्या टोळ्या कशा तयार झाल्या, त्या का निर्माण झाल्या, याची सामाजिक पार्श्वभूमी काय आहे ही पण विचारात घ्यायला लागली. की गिरण्या मुंबईतल्या, खास करून मुंबईतल्या गिरण्या ज्या आहेत ते बंद पडल्या. मग मुंबईतल्या गिरण्या बंद पडल्यानंतर त्या जे गिरणी कामगार होते त्या कामगारांची मुलं जी शिकत होती किंवा काही शाळेत जात होती तर त्यांचं सगळं गिरण्या बंद झाल्यानंतर शिक्षण हे अर्धवट झाले. मग अर्धवट झालेले शिक्षण हे जे तरुण आहेत ते जेव्हा समाजात बाहेर पडले तेव्हा त्यांना नोकऱ्या धड पूर्ण शिक्षण नाही आणि धड कुठल्या हाताला काम नाही, अशा परिस्थितीमध्ये ही जी मुलं तरुण होती ही अशा वाईट मार्गाला लागली. मग ही माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे. तर याचा अर्थ त्यांची बाजू घेणं नाही, त्यांनी स्वीकारलेला मार्ग चूकच आहे, परंतु याची माहिती आपल्याला पाहिजे. मग सत्तरच्या नंतरचा काळ जर आपण घेतला तर पंच्याऐंशीच्या सुमारास आपण आलो तर ते गुन्हेगारी बदललेली आहे. मग आधी ह्या ज्या गुन्हेगारी टोळ्या सुरू झाल्या त्या टोळ्यांच्या नंतर त्याचा स्वरूप जे आहे हळूहळू कसं बदलत गेलं, तर या टोळ्या अगदी मटका, जुगार, मद्यविक्री अशा प्रकारचं काहीतरी गुन्हेगारी काम करत होते. नंतर त्याचं स्वरूप बदलत गेलेलं आहे. पुढे एकूण पंच्याऐंशीच्या नंतर नव्वदच्या सुमारास आपण आलो तर लक्षात येईल की यांचं मग डान्सबार सुरू झालेले आहेत.
आणि त्यातून गुन्हेगारी वाढत चाललेली आहे. मग ते डान्स बारच्या माध्यमातून हे गुन्हेगार त्याच्याशी कनेक्ट झाले. मग तिथून आलेला खंडणी हा जो प्रकार आहे तो तिथून सुरू झाला. मग चित्रपट क्षेत्राशी संबंधित असलेल्या लोकांना धमकावणे असे सगळे प्रकार सुरू झाले. त्याच्यानंतर पुढचा काळ जो आहे तो बदलत गेलेला आहे की हळूहळू जो अशा पद्धतीने फक्त या खंडणीपर्यंत मर्यादित होता तो अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करू लागला आणि तिथपासून ते आता आपण ज्याला आपण सायबर क्राईम म्हणतो इथपर्यंत येऊन आपण ठेपलेलो आहोत. तर याची माहिती किमान आपल्याला असली पाहिजे. सविस्तर पाहिजे असं अपेक्षित नसतं, परंतु हे का घडलं, कशामुळं घडलं याची माहिती आपल्याला पार्श्वभूमी म्हणून माहिती करून घेणं अत्यंत गरजेचं असतं गुन्हेगारीविषयक जेव्हा आपण वार्तांकन करतो त्यावेळेला. आता हे गुन्हेगारीविषयक वार्तांकन करण्याचं जेव्हा आपण महत्त्व आणि त्याचं पाहत असताना सगळ्यात महत्त्वाचं आहे तर आपल्याकडे त्या बातमीदाराकडे कोणती कौशल्य पाहिजे, कोणते गुण पाहिजेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माहिती जी आहे ती कशी मिळवायची हे पहिलं कौशल्य असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण या कौशल्य कसं असते प्रत्येकाचं वेगळं आहे, परंतु ती माहिती कशी मिळवायची याचं एक तंत्र असतं आणि त्या तंत्रानुसार असतं की समजा तुम्ही एखादी अपघात घडलेला आहे तर अपघात घडलेल्या ठिकाणी जर पोलीस तिथे आहेत, थांबलेले आहेत आणि तुम्हाला सांगितलेलं आहे की त्या अधिकाऱ्यांकडून माहिती घ्या, तर तुम्ही तिथं त्या स्पॉटवरती जाऊन तिथं जर का त्या अधिकाऱ्याकडे माहिती मागायचा प्रयत्न केला तर माहिती मिळणार नाही. म्हणजे आपल्याला ते तंत्र अवलंबलं पाहिजे की ही योग्य वेळ नव्हे, मग आपण नंतर ती माहिती मिळवू शकतो. ते प्रत्यक्षदर्शी असतात, त्यांच्याशी बोलून माहिती मिळवू शकतो. माहिती गुन्हेगारी विषयक माहितीचे जे स्रोत आहेत की जसं पोलीस अधिकाऱ्यांकडून आपण माहिती मिळवू शकतो त्याचप्रमाणे आपण तिथल्या असलेल्या प्रत्यक्षदर्शी लोकांशी बोलून एखाद्या घटनेची माहिती ही घेऊ शकतो. पण कोणतीही माहिती मिळाली गुन्हेविषयक वार्तांकन करताना सगळ्यात जास्त खबरदारी घ्यायची म्हणजे जे आपल्याला प्राथमिक स्वरूपात माहिती मिळालेली असते ती लगेच शंभर टक्के आपण लगेच ती छापणे किंवा ती सांगणे हे योग्य नसतं. त्याची सत्यता ही पडताळून पाहावीच लागते. कारण त्याच्यात दोन गोष्टी आहेत की जरी माहिती असली तरी परंतु त्याची दुसरी बाजू असते ती म्हणजे कायदेविषयक, तर तो त्याचा भाग आपण पुढे पाहणारच आहोत. तर इथे एक लक्षात घ्यायचं आहे की गुन्हेगारीचं आपल्याला हे जे वार्तांकन करताना पोलीस प्रशासन जे आहे त्या पोलीस प्रशासनाची रचना नीट माहिती करून घेतली पाहिजे. मग ती कशी रचना असते तर पोलीस आयुक्त आहेत, तर प्रत्येक वेळा तुम्ही काय प्रत्येक गुन्ह्यांचा माहिती ही पोलीस आयुक्तांकडून घेऊ शकत नाही, तर त्याचा अगदी त्याची एक रचना ठरलेली आहे. ती कशी आहे तर पोलीस आयुक्त आहे, त्या पोलीस आयुक्तांबरोबर अतिरिक्त पोलीस आयुक्त असतात, पोलीस उपायुक्त आहेत, सहाय्यक पोलीस आयुक्त आहेत, पोलीस निरीक्षक आहेत, सहाय्यक पोलीस निरीक्षक आहेत, पी एस आय म्हणजे फौजदार आहे आणि पोलीस शिपाई. ही जी अशी रचना आहे ती रचना आपल्याला माहीत असणं पाहिजे. पदां सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, पदांची नीट माहिती असली पाहिजे. ही जी अशा प्रकारची जे त्याला आपण म्हणतो की कोण तपास करीत आहे, तर तपास करणारी व्यक्ती कोण याचं पद आपल्याला व्यवस्थित माहिती असणं आवश्यक आहे. कारण कुठलाही एखादा गुन्हा घडला कुठला एक प्रकार घडला तर पहिली माहिती जी असते ती स्थानिक पोलीस चौकीला मिळत असते. मग आपल्याला माहिती कुठून मिळते? माहितीचे स्रोत पाहताना सगळ्यात पहिल्यांदा काय, तर तिथली जवळची असलेली पोलीस चौकी कोणती त्या भागातली, तिथून तुम्हाला माहिती मिळेल. मग कुठलं दुसरं ठिकाण जे कुठं, तर पोल त्या प्रत्येक चौकी जी आहेत एका पोलीस स्टेशनच्या अंतर्गत तेरा चौदापर्यंत अशा प्रकारच्या चौक्या असतात. मग पोलीस स्टेशनला ती माहिती मिळू शकते. मग पोलीस स्टेशनचा इन्चार्ज जो आहे तो पोलीस निरीक्षक आहेत, त्यांच्याकडून तुम्हाला माहिती मिळू शकते. मग ती माहिती घेतल्यानंतर आता एखादी माहिती पोलीस ठाण्याच्या किंवा पोलीस स्टेशनच्या स्तरावर मिळाल्यानंतर त्याच एखादी घटना घडल्यानंतर त्याचे पुढे पुढे नंकी जवळ तपास होतो, त्या तपासाचा भाग प्रत्येक वेळा पोलीस अधिकारी सांगेलच असं नाही. मग अशा वेळेला तो तपासाची भाग कसा मा-, त्याची माहिती मिळवावी, तर प्रत्येक गुन्ह्याचा आहे त्या गुन्ह्यांचा पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त असतात, म्हणजे गुन्हे शाखा असेल तर त्याचे त्यांच्याकडून मिळू शकते, पोलीस उपायुक्त असतात, तर यांच्याकडून माहिती पण देखील तपासाची मिळू शकते. म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माध्यमातून तुम्ही एखाद्या घडलेल्या घटनेचा ज्याला फॉलोअप म्हणतो आपण तो मिळवण्यासाठी मिळवू शकता. त्यामुळे इथं आपल्याला लक्षात घ्यायला लागतं की या अशी एक प्रकारची एक रचना पोलीस खात्याची आहे, त्या त्या प्रत्येक पदानुसार तुम्हाला ती माहिती जी आहे ती मिळवायची असते. तुम्ही जर की म्हणजे कुठलीही माहिती मिळवत असताना पोलीस शिपाई हे तिथलं सगळ्यात असलेलं शेवटच्या टोकातलं पद आहे, तर पोलीस शिपायांशी तुम्ही बोलला आणि ती माहिती मिळाली तर त्याच्यावरती त्यांच्या नावावर किंवा त्यांच्याशी कोट करून त्यांना की माहिती तुम्ही देऊ शकत नाही, कारण त्याला जे लागते ती विश्वासार्हता ती ती त्यांनी जरी दिली असली, ती व्यक्ती योग्य सांगत असली तरी पोलीस अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांनीही सांगितली असं म्हटलं की ती विश्वासार्हता होते. त्यामुळे इथं सगळ्यात महत्त्वाचं काय, तर गुन्हेविषयक वार्तांकन करताना तुमच्याविषयीची जी एक विश्वासार्हता आहे ती निर्माण झाली पाहिजे. आणि ती निर्माण व्हायची असेल तर आपल्याला एकांगी बातमी किंवा कोणीतरी सांगितली आणि ती दिली असं अजिबात करायचं नसतं, कारण त्याच्यातला धोका असा असतो पुढे की त्यामध्ये तुमच्या ॲलिगेशन म्हणजे ज्याच्यावर आरोप आपल्यावरती होऊ नये, आपण तटस्थ राहायला पाहिजे. आणि ही तटस्थ राहण्यासाठी आपल्याला प्रत्येक मिळालेल्या माहितीला आपल्याला अधिकारी जो असतो पोलीस अधिकारी यांची माहिती जी आहे किंवा त्यांच्या तोंडी याच्याविषयी तुम्हाला काय म्हणायचं असं विचारलं पाहिजे आणि ती माहिती दिली तरच लोकांचा विश्वास बसतो. त्यामुळे विश्वासार्हता हे अत्यंत महत्त्वाचं अशा प्रकारचं असलेली गोष्ट गुन्हेविषयक वार्तांकन करताना आपण पाळलं पाहिजे आणि त्यासाठी ही खबरदारी प्रत्येक बातमीदारांनी ही घेतलीच पाहिजे. आता हे झालं म्हणजे रचना जी आहे पोलीस खात्याची, त्याचप्रमाणे दुसरं महत्त्वाचं म्हणजे पोलीस खात्याचे वेगळं म्हणजे आपल्याला बातमी मिळवणार तर आता कोणकोणत्या डिपा म्हणजे त्याचेच असलेले काही उपविभाग आहेत.
त्या माध्यमातून पण आपल्याला वेगळ्या प्रकारची माहिती ही उपलब्ध होऊ शकते. प्रत्येक वेळेला गुन्हेविषयक माहिती घेताना खून, मारामाऱ्या, बलात्कार असल्या घटनाच नाहीत फक्त सांगायच्या, तर पोलीस खातं वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग पण राबवतं. त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे त्यांचे काही शाखा आहेत, तिथेही काही गोष्टी घडत असतात. तर क्राईम रिपोर्टरांनी केवळ रुटीन असलेल्या घडा घटनाच पण लक्ष न देता वेगळं काहीतरी घडतं, पोलीस खात्यात पण काहीतरी वेगळ्या गोष्टी घडत असतात, याची माहिती लोकांपर्यंत पोचवली पाहिजे. मग ती कोणती साधारणतः, तर ती कोणकोणते विभाग आहेत की जे म्हणजे मुख्य घटना घटनांबरोबर अतिरिक्त लोकांपर्यंत म पोचवणारे अशा ते काही डिपार्टमेंट. उदाहरणार्थ श्वान पथक. तर श्वान पथक हे खूप असं लोकांना आवडणारं अशा प्रकारचा हा पथक आहे. यामध्ये काय आहे, तर श्वानांना ट्रेनिंग देतात ना, प्रशिक्षण कसं, नवीन नवीन श्वान येतात त्यांना प्रशिक्षण कसं दिलं जातं. म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहीत असलेला जंजीर हा जो आहे श्वान की ज्याने अनेक गुन्हे उघडकीस आणले. मग ते नवीन नवीन तेही त्याच्यात त्यांच्या त्या प्रशिक्षणामध्ये पण त्या श्वानांना देताना नवीन पद्धतीचा अवलंब करतात. मग ते कसं देतात, नवीन कोण आले, एखादा असलेल्या श्वानाने किती आत्तापर्यंत गुन्हे उघडकीस आणले, अशा प्रकारची माहिती जर दिली, अशा प्रकारच्या जर बातम्या दिल्या तर लोकांना ते आवडतं की एक श्वानामुळे किती गुन्हे उघडकीस आले हे वाचायला आवडणार लोकांना. आणि त्यामुळं अशाही डिपार्टमेंट जे आहेत की श्वान पथकासारखं पथक, या विभागाची माहिती आपण तिथे गेलं पाहिजे. कारण का, तर तिथून आपल्याला एक वेगळ्या प्रकारची माहिती, वेगळी माहिती, तर लोकांना नुसतंच गुन्ह्याविषयक माहिती आवडत नाही, तर नवीन नवीन काहीतरी असे डिपार्टमेंट आहेत की जिथं काही प्रयोग हो राबवतात ते वाचायला आवडतं. आणि म्हणून असे जे डिपार्टमेंट. दुसरं आणखी एक महत्त्वाचं सांगता येईल, फिंगरप्रिंट ब्युरो अशा नावाचं पोलीस खात्याचं एक विभाग असतो की ज्या विभागात खूप वेगळा, म्हणजे पूर्वी आत्ता ते सगळे स्कॅन केले, म्हणजे फिंगरप्रिंट ब्युरो काय करतं काम, आता हे हे ह्या डिपार्टमेंटची माहिती खूप इंटरेस्टिंग आहे. तर आत्तापर्यंत ते काय करायचं डिपार्टमेंट की कुठलाही गुन्हा घडला की तुम्ही पाहत असाल की काय कुठल्या सिरियलमध्ये बघत असाल वगैरे की लगेच तिथे जातात पोलीस पथक आणि मग तिथे काही तपासतात, कुठे भिंगाने काहीतरी बघतात वगैरे वगैरे. पण ते काय असतं, तर ते फिंगरप्रिंट ब्युरो असतो. तो ब्युरो काय करतो, तर तिथे त्याचे ते फोटो आणि ते काढून ते सगळे पूर्वी म्हणजे एक असं की ते म्हणजे ज्याला मॅन्युअली मनुष्यबळाद्वारे सगळं होत होतं, तर ती हा डिपार्टमेंट खूप महत्त्वाचा आहे. कारण का, तर कुठलाही फिंगर जे त्यांनी मिळवलं एका गुन्हेगाराचं कुठेही दुसऱ्यासारखं मॅच होत नाही. तर अनेक फिंगरप्रिंट ब्युरोने आत्तापर्यंत अनेक गुन्हे उघडकीस आणलेत. कारण आता तर ते कं त्यांनी कम्प्युटराईज सगळं केलेलं आहे, जे पूर्वी त्यांनी मॅन्युअली सगळं ठेवलं होतं. मग ही या डिपार्टमेंटमधली काय माहिती आहे ती लोकांपर्यंत पोहोचणं आणि पोहोचली तर ती लोकांना वाचायला आवडते.
त्यामुळे अशा काही डिपार्टमेंट किंवा वायरलेस डिपार्टमेंट. तर वायरलेस डिपार्टमेंटचा आणि काय खरं तर ते वायरलेस डिपार्टमेंट हे पोलिसांचं अंतर्गत जरी खातं असलं तरी देखील वायरलेस डिपार्टमेंटच्या माध्यमाचं कामकाज कसं चालतं ही लोकांपर्यंत किंवा लोकांना माहिती असणं आवश्यक असतं. तर ही माहिती जी असते ती अशा वेगळ्या प्रकारचे स्वरूपाचे काही उपक्रम असणारे डिपार्टमेंट असतात. त्याचबरोबर काही खंडणी पथक असतं, ते रुटीन येतच असतं. खंडणी विरोधी पथक किंवा महिलांवर अत्याचाराचे असलेले पथकं असे किंवा विभाग आहेत ते विभाग आहेत, तर किंवा अंमली पदार्थ विरोधी पथक हे आहेत. आता आर्थिक गुन्हेविषयक विभाग त्यांनी सुरू केला आहे, तर तिथे पण काही अशा अनेक गोष्टी नवीन गोष्टींचा तपास होतो. म्हणजे आता आर्थिक गुन्ह्यांचं त प्रमाण वाढलेलं आहे, मग अशा वेळात तो तपास ते कसे लावतात, किंवा आता सा आतापर्यंतचा नवीन असलेला म्हणजे सायबर क्राईम. मग सायबर क्राईममध्ये नवीन नवीन पोलीस कशा पद्धतीने काय काय नवीन पद्धतीचा अवलंब करतायत आणि ते गुन्हेगार ते सगळे पकडतायत. मग तिथे एक लक्षात घ्यायचं की हे सगळे डिपार्टमेंट जे आहेत हे वेगळं काहीतरी काम करणारे अशा प्रकारचे आहेत. त्यामुळं सायबर क्राईमचा आता विचार करायला गेलो तर सध्याचा वाढता जो काळ आहे तो सायबर क्राईम वाढायला लागलेला आहे. मग हे पोलीस खातं सायबर क्राईममध्ये कशा कद्द पद्धतीनं नवीन तंत्रज्ञान कसं वापरतं आहे आणि गुन्हेगारांना कशा प्रकारचं पकडताना दिसत आहे, तर याच्यासाठी पोलीस यंत्रणा कशी राबवली जाते किंवा कामकाज कसं करते हे देखील आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. कारण या डिपार्टमेंटची जी आहेत या डिपार्टमेंटची अनुषंगिक अशा प्रकारचे काही अंतर्गत जे विभाग आहेत त्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचली पाहिजे. पोलीस खात्यांशी संबंधित असलेला सगळ्यात महत्त्वाचा विभाग म्हणजे वाहतूक विभाग. तर वाहतूक आपण फक्त वाहतुकीची कोंडी झाली की तेवढंच करतो किंवा दंड आकारला तर तेवढ्यापुरत्या बातम्या देऊन चालत नाही. तर वाहतूक विभाग पण नवीन नवीन प्रयोग हे प्रत्येक शहरात राबवत असतात आणि मग ते कोणते आहेत तर त्याची माहिती आपल्यापर्यंत लोकांपर्यंत पोहोचवणं ही आपली जबाबदारी असते. त्यामुळे नुसतंच दंड आकारणे हाच एवढाच किंवा ते गैरप्रकार झाला तर गैरप्रकारची माहिती पोहोचवणे एवढ्यापुरतं मर्यादित हा डिपार्टमेंट नाही. सगळ्यात महत्त्वाचं आणखी आहे त्या म्हणजे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, अँटी करप्शन डिपार्टमेंट, त्याचं एक कामकाज वेगळं चालतं. सी आय डी हे एक वेगळं काम आहे. सी आय डीमध्ये दैनंदिन काही घडत नसलं परंतु सी आय डीमध्ये तुम्हाला जर का तुमचे चांगले ओळख झाली तर तुम्हाला नवीन प्रकारचा एखादा शोध त्यांनी किंवा कुठला गुन्ह्याचा तपास लावला असेल तर ती माहिती मिळू शकते. तर हे सी आय डी विभाग आहे, याची माहिती देखील आपण मिळवून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा भाग जो गुन्हेविषयक वार्तांकन करताना ही माहिती जास्तीत जास्त वेगळ्या पद्धतीने, मग याच्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काय तर शैली. गुन्हेविषयक वार्तांकन करताना आपली शैली जी आहे ती व्यवस्थित आपण थोडी डेव्हलप केली पाहिजे. म्हणजे काय तर गुन्हा साधा घडलेला असतो परंतु ते जरा खुलवून लिहिणं, शैली पद्धतीने लिहिणे, ही जर लिहिली तर गुन्हेविषयक वार्तांकन करताना ती तुमची बातमी ही जास्तीत जास्त लोकं वाचतात, लोकांना ऐकायला आवडतं. कारण का तर ती त्याच्यामध्ये एक म्हणजे त्याची म्हणजे शैली तुमची जी आहे गुन्हेविषयक नाही ते एक ठरलेला पद्धत असते.
की एक लीड आहे, दुसरा मजकूर शेवट आहे, याच्या पलीकडे जर नाही गेला तर मग ते एक ठोकताळे पद्धतीनेच ती बातमी तुम्हाला दिसेल. परंतु शैलीबद्धपणे लिहिणं हे गुन्हेविषयक असलेल्या वार्तांकनामध्ये पण फार आवश्यक आहे. या पोलीस खात्याशी संबंधित असलेला ते म्हणजे काय तर जेल विभाग, तुरुंग मा महानिरीक्षक या यांच्या अंतर्गत असलेला. तर आता तुरुंग म्हणजे जेल, तर तर जेल हाही डिपार्टमेंट पोलिसांशी संबंधित थोडासा आहे ना. मग तिथं मग तिथे काय काय घडू शकतं? तर आता जेलमध्ये पण दोन आहेत, एक ओपन जेल आहे आणि एक बंदिस्त असलेलं आहे. मग इथं पण आपण लक्ष दिलं पाहिजे. क्राईम रिपोर्टरचं काम हे फक्त पोलीस म्हणजे रुटीन असलेल्या पोलीस खात स्टेशनपुरतं मर्यादित नाही, तर त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय तर हे जे कारागृह विभाग जो आहे तिथेही अनेक गोष्टी घडत असतात. म्हणजे आपण उदाहरण घेऊ की येरवडा कारागृह. येरवडा कारागृह म्हणजे एक मोठी इंडस्ट्री आहे, हे लक्षात घ्या. तिथं चाललेलं म्हणजे इंडस्ट्री अशा अर्थानं की तिथल्या गुन्हेगारांकडून जे काय वेगवेगळ्या प्रकारची कामं करून घेतात, ज्यांना शिक्षा झालेली आहे, तर ती वेगवेगळ्या प्रकारची डिपार्टमेंट तिथे आहे. तर तिथं करोडो रुपयांची उलाढाल वार्षिक होते, ही लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. किंवा तिथलं असलेलं ओपन जेल जे आहे त्या ओपन जेलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग होतात, ते शेती करतात, तिथं नवीन नवीन प्रकारचे शेतीचे प्रयोग राबवले जातात आणि हे सगळे कामं कोणाकडून करून घेतले जातात तर त्या जे कैदी आहेत त्यांच्याकडून केले जातात. पण ही पण लोकांपर्यंत माहिती, लोकांना तेही आवडतं. किंवा अगदी काय कैदी म्हणजे जेलमध्ये एखादा चांगला कार्यक्रम झाला, गांधी सप्ताहाच्या निमित्ताने एखादे कार्यक्रम होत असतात, तर ती सगळी माहिती पण आपण लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे की ते जरी ते कैदी असले तर ते काही कायमस्वरूपी असे गुन्हेगार असे नाही आहेत, तर त्यांच्याकडून एक काहीतरी चूक झालेली आहे, मग त्यांच्यामध्ये पण काही चांगली माणसं असतात, ते चांगलं काहीतरी काहीतरी केलेलं असतं, ती कधी कधी त्याची खबरदारी घ्यायची असते की नाव टाळायचं असतं, परंतु तीही माहिती आपल्या लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. तर या सगळ्या डिपार्टमेंटचा आपण जेव्हा विचार करतो तर ते एक फक्त आता हा एकच बाजू झाली की फक्त माहिती देणे, परंतु आपण माहिती देताना कोणती महत्त्वाची खबरदारी घ्यायची याचा विचार करणं अत्यंत गांभीर्याने केला पाहिजे. कारण एक बातमी जेव्हा तुम्ही देता त्यावेळेला त्याचे पडसाद समाजातील वेगवेगळ्या स्तरावरती उमटत असतात. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं, गुन्हेविषयक कधीही बातमीदारी करत असताना आपण त्याला त्या अधिकाऱ्याच्या नावाची जोड किंवा त्या संबंधित पोलीस स्टेशनच्या नी सांगितल्याची जोड द्यावी लागते. कारण या तुमच्या बातम्या अनेकदा आपण ज्या बातम्या देतो त्या जेव्हा ती केस प्रत्यक्ष न्यायालयामध्ये सुरू होते त्यावेळा बऱ्याचदा ते समोर ते त्याचा वापर जो आहे तो केला जातो की याच्यात हे म्हटलेलं आहे, आणि आपण जर का मन आपण जर त्याला कोर्ट दिला नसेल तर बऱ्याचदा आपल्याला उत्तर देण्याची वेळ येऊ शकते की ही माहिती तुम्हाला कोणी दिली. त्यामुळं पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हे वाक्य लिहिणं अत्यंत गरजेचं असतं. कारण का तर ते जर तुम्ही दिलं नाही आणि ते न देता जर दिलं, मग त्याला कोट कोणाचे दिलं नाही तर विदाऊट कोट ज्याला आपण म्हणतो तर दिला गेला तर त्याचा एक प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतो. म्हणून खास करून बघायचं की पोलीसविषयक कुठल्याही बातम्या आपण द्यायचं असताना त्याला कोट असणं, कोणत्या व्यक्तीने ही माहिती सांगितली, ही माहितीची जोड देणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून ही खबरदारी घ्यावी. यासाठीच क्राईम रिपोर्टरला न्यायव्यवस्थेची कामकाज कसं चालतं याची थोडक्यात माहिती असली पाहिजे. म्हणजे एखादा गुन्हा घडला तर त्याचा एफ आर आय दाखल झाला, एफ आर आय दाखल होऊन त्याचं चार्जशीट दाखल होणं म्हणजे दोषारोपपत्र दाखल होईपर्यंतची प्रक्रिया ही काय आहे ही पण थोडक्यात माहिती असली पाहिजे. का माहिती पाहिजे? तर ती प्रक्रिया काय आहे की एफ आर आय दाखल झाला तो पहिला आहे, मग त्याच्यामध्ये जेव्हा गुन्हा दाखल होतो त्याच्यानंतर तो आरोपपत्र दाखल होईपर्यंत त्या तपासात अनेक गोष्टी येतात आणि जेव्हा ते नव्वद दिवसाच्या आत दोषारोपपत्र दाखल करायचं असतं तर त्या दोषारोप पत्रामध्ये कोणकोणत्या गोष्टी आलेल्या आहेत तर त्या आपल्याला कोर्टामध्ये त्यांना सादर करायच्या असतात. तेव्हा त्यावेळेला ते दोषारोप पत्राची असलेली माहिती, त्यातली माहिती ही आपण मिळवायची असते. मग ती कशाच माध्यमातून मिळू शकतं? तर आपल्याकडं एक महत्त्वाचा सो जो माध्यम आहे तो म्हणजे सरकारी वकील. सरकारी वकिलांच्या माध्यमातून आपण दोषारोप पत्राची एक कॉपी जी आहे त्याच्यावर नजर टाकू शकतो आणि एखाद्या गुन्ह्यामध्ये काहीतरी अनपेक्षितपणे तपास लागलेला असतो ही माहिती आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतो. आणि म्हणून या न्यायालयीन व्यवस्था जी असते त्या व्यवस्थेची थोडक्यात का होईना आपल्याला माहिती असली पाहिजे. कारण कंटेम्प्ट ऑफ कोर्ट हा जो आहे ते होण्याची शक्यता क्राईम रिपोर्टिंगच्या बाबतीत होऊ शकते अनेकदा. मग ती होऊ नये म्हणून कधीही कोणती बातमी ही विदाऊट कोर्ट किंवा कोर्ट नसलेली अशी देऊ नये. अन्यथा कोर्टामध्ये तिथे जेव्हा जर का एखादी गोष्टीवरती ॲलिगेशन झाले तर आपल्याला उत्तर देण्याची वेळ येते, ती उत्तर देण्याची वेळ येऊ देऊ नये यासाठी सगळ्यात खबरदारी काय घ्यायची असते तर पोलिसांच्या संदर्भातली कोणतीही बातमी देताना ही विथ कोर्ट कोणता तरी सोर्स त्याची सूत्रांनी सांगितलं असं आपण म्हणून सोपं करतो, मग ती सूत्र कोणती असा प्रश्न निर्माण होतो. मग ती होऊ नये म्हणून कोर्ट देणं फार गरजेचं असतं. आणि सगळ्यात अगदी थोडक्यामध्ये सांगायचं तर थोडंसं आपल्याला कायदेविषयक माहिती ही करून घेतणं घेणं आवश्यक आहे. म्हणजे अगदी साध्या साध्या गोष्टी असतात. खून आणि खुनाचा प्रयत्न ह्या दोनमध्ये बदल आहे. नवीन आता कायद्यानुसार काही बदल आहेत, कलमांमध्ये बदल झालेले आहेत. मग ते ते कलमांमधले बदल कोणते झाले आहेत त्याची माहिती आपण करून घेतली पाहिजे. कारण की तुम्हाला जेव्हा माहिती प्रायमरी स्वरूपात, प्राथमिक स्वरूपात जी मिळते ती पोलीस खात्याकडून मिळते, तेव्हा त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाकडून तुम्हाला एक प्रेस नोट घेऊन मिळू शकते. तर त्याच्यामध्ये जी पद्धत असते प्रेस नोटवरून तयार करणारी बातमी ही एक वेगळं आहे, त्यांची ती पद्धत असते. गुन्हा घडला, तारीख, वेळ, आरोपी नामे, फिर्यादी नामे अशा प्रकारची वाक्यरचना असतात. मग त्या वाक्यरचना आपण टाळून आपण साध्या सोप्या सोप्या भाषेत, कारण पोलिसांची ती कायद्याच्या दृष्टीने असलेली भाषा असते, ते आपण सर्वसामान्य लोकांना सोप्या पद्धतीने करून सांगायची असते आणि त्यासाठी आपल्याला ते वाचन पाहिजे. ते त्यामध्ये कलमांची नावं दिलेली असतात, त्यामुळे ती कलम कोणती, तर ते ती कलमांची माहिती आपल्याला का पाहिजे असते, कारण काही दैनंदिन असतात, म्हणजे खून, अपहरण, बलात्कार, विनयभंग, म्हणजे बलात्कार वेगळा आणि विनयभंग वेगळा आहे, यातला फरक पण आपल्याला कळला पाहिजे. खून आणि खुनाचा प्रयत्न या दोघांमधले या दोन असलेल्या संकल्पना वेगळ्या आहेत, हेही माहीत करून घेतलं पाहिजे. कारण हे का माहिती पाहिजे, तर आपण जेव्हा लिहितो तेव्हा ती वाक्यरचना काय करतो याचीही खबरदारी घेतली पाहिजे. त्यामुळे गुन्हेविषयक जेव्हा आपण वार्तांकन करतो त्यावेळेला अत्यंत मी मगाशी बोलल्याप्रमाणे तटस्थपणे अलर्ट राहून आपण जर का ती गुन्हेविषयक वार्तांकन केलं तर ते यशस्वी पद्धतीने होऊ शकतं. सगळ्यात जास्त जे खबरदारी घ्यायची असते ते म्हणजे आपण जेव्हा टोळ्यांविषयक बातमी देतो त्यावेळेला खूप त्याबाबतची दक्षता बाळगायची असते. कारण ज्याला एक शब्द वापरला जातो की गँगवार, हा एक शब्द वापरला जातो, टोळी युद्ध. ते टोळी युद्ध होताना त्यांचं किती द्यायचं आणि केवढ्या प्रमाणात द्यायचं याचाही आपण भान राखलं पाहिजे. एखाद्या वेळेला एखादी टोळी कशी मोठी वाढलेली आहे याचे परिणाम असे होतात की एखादी टोळी खूप आता मोठी पसरलेली आहे, ही देताना त्याचे दुष्परिणाम समाजावर काय होतात ते लक्षात येत नाही आपल्याला. त्या टोळीचं महत्त्व आणखी आपण उगीच वाढवतोय का, आणि त्यातून कोणाचं नको त्या व्यक्तीचंच महत्त्व वाढतंय का, ही आपण खबरदारी घेतली पाहिजे. त्यामुळे कुठल्याही टोळीविषयक बातमी देताना अशा पद्धतीची बातमीदारी शक्यतो आपण टाळावी की गुण तो गुन्हेगार आहे म्हटल्यावर त्याला गुन्हेगाराच्या पद्धतीनेच ते दाखवलं गेलं पाहिजे. असं त्याचं असलेलं काहीतरी वेगळं स्वरूपाने त्याला दाखवून त्याचं वेगळं रूप दाखवलं तर ते लोकांपर्यंत त्याचे काही चांगल्या पद्धतीने मेसेज जात नाही. आणि म्हणून टोळी युद्ध जे आहे ते काही शब्दप्रयोग पण वापरले जातात, ते शब्दप्रयोगाचं पण आपण थोडी थोडी खबरदारी घेतली पाहिजे की काय वापरतो. उदाहरणार्थ आपण म्हणूया, पुण्याचं आपण एक उदाहरण घेऊ, कोयता गँग. तर हा शब्द इतका लोकांपर्यंत पोहोचला आहे, अशी गँग अस्तित्वात आहे का? तर अशी अस्तित्वातच नाही आहे, अशा प्रकारचं काही नाहीच आहे. कोयता गँग नावाची गँगच अस्तित्वात नाही आहे. मग आपण हा शब्दप्रयोग का वापरतो? मग आता हे लक्षात घ्यायला पाहिजे की ते इतकं लोकांपर्यंत पोहोचलं की कोयता गँग, ती कोयता गँग म्हणजे काय, कुठली तरी अशी असलेली मुलं शिक्षित न शिकलेली अशी काहीतरी गुन्हेगारी प्रवृत्तीची हातामध्ये कोयता घेतात आणि काहीतरी उद्योग करतात, ती काय अशी त्यांची टोळी आहे का? नाही आहे. मग आपण कोयता गँग शब्द आपण वापरतोय आणि ते लोकांपर्यंत वेगळंच पसरत आहे. आता ही तर इथं आपली खबरदारी घ्यायची आहे की अशा नावाची कुठली गँगच नाही आहे, ही अशी काहीतरी माथेफिरू असलेली अशा प्रकारची ती काहीतरी मुलं आहेत, ते काहीतरी उद्योग करतात, हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. म्हणजे आपण शब्दप्रयोग करताना देखील या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे आणि तो विचार आपण जर केला तर गुन्हेविषयकचं आपलं वार्तांकन ते आहे ते अत्यंत तटस्थपणे आणि सकारात्मक पद्धतीने होऊ शकते. त्यामुळे गुन्हेविषयक वार्तांकन करताना ही सकारात्मकता, ही तटस्थता आणि सतत दक्षता ही जर आपण घेतली तर आपण योग्य पद्धतीचं वार्तांकन गुन्हेविषयक करू शकतो. धन्यवाद.